अनधिकृत बांधकामावरून चर्चेत असलेल्या Kolhapur शहरातील लक्षतीर्थ वसाहत येथील मशिदीचे बांधकाम आज मुस्लिम बांधवांनी स्वतःहून उतरून घेतले. मात्र लवकरच बांधकामासाठी परवाना मागितला जाणार असून जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला शब्द पाळावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मुस्लिम बोर्डिंगकडून देण्यात आला आहे. हिंदुत्ववादी संघटनांकडून तक्रार दाखल झाल्यानंतर ही मशीद अनधिकृत असल्याच्या कारणावरून महानगरपालिकेचे पथक बांधकाम पाडण्यासाठी गेले होते. मात्र मुस्लिम बांधवांसह स्थानिक रहिवाशांनी पाडकामाला विरोध करत महानगरपालिकेच्या दारात आंदोलन केले होते. अखेर अपुरी कागदपत्रे असल्याचे कारण देत सदर मशीद पाडण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून मुस्लिम समाजाने ही मशीद आज सकाळी स्वतःहून उतरून घेतली आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून स्वमालकीच्या जागेवर ही मशीद आहे. आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून प्रस्ताव सादर केल्यास बांधकामाला परवानगी देऊ असे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना दिले आहे. आम्ही प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य केले असून प्रशासनाने दिलेला शब्द न पाळल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा करण्याचा इशारा मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणी आजरेकर आणि प्रशासक कादर मलबारी यांनी दिला आहे. BPNसाठी Kolhapurहून विजय यशपुत्त.